अर्थसंकल्पदा आजच्या अर्थसंकल्पामध्ये कोणतीही गोष्ट माझ्या दृष्टीने तर सोलापूर जिल्ह्याला पंढरपूरला मंगळड्याला मिळालेली दिसत नाही आणि यामध्ये एक नव्याण्णव हजार कोटी रुपयेचा तुटीचा अर्थसंकल्प हा सादर केला आहे आणि यामध्ये कोणती नवी योजना कोणताही नवीन भाग किंवा यामध्ये कसल्याही पद्धतीचा काहीही समावेश असल्यासारखं दिसत नाही काही तुटपुंज्या गोष्टी मात्र त्या ठिकाणी केल्यात त्या ज्या चांगल्या आहेत त्या चांगल्याच आहेत परंतु असा काही फारसा इफेक्टिव्ह असा वाटला नाही पंढरपूर मंगळवेड्यासाठी काय दिले अर्थसंकल्प या अर्थसंकल्पामध्ये खऱ्या अर्थानं जे अपेक्षित होतं की पंढरपूर तीर्थक्षेत्र विकासाच्यासाठी मागे जसं मंदिराच्या विकासासाठी पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर नाही परंतु पंढरपूरच्या विकासासाठी विशेष तरतूद होईल कारण बाहेरच्या काही तीर्थक्षेत्रासाठी सप्तशृंगीगड असेल त्या ठिकाणी देवी असेल माहूरगड असेल अशा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी तरतूदी केल्या परंतु पंढरपूरच्या विकासासाठी कोणतीही निधीची तरतूद झालेली या अर्थसंकल्पात दिसत नाही महाराष्ट्राचं आराध्यैवत असताना देखील पंढरपूरकडं दुर्लक्ष होताना ह्यातून दिसतं आहे मंगळडा येथे बसवेश्वर स्मारकाचा एकवीस वर्ष वास्तव्य असणाऱ्या बसवेश्वर महाराजांचं मंगळड्यामध्ये असताना राष्ट्रीय दर्जाचं त्या ठिकाणी आपल्याला स्मारक करणार अशी मागे दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी घोषणा झाली परंतु ह्याचा आजच्या यामध्ये काहीही त्या ठिकाणी नाही आणि त्याचं प्रत्यक्षात काम नाही सुरू या अर्थसंकल्पात अपेक्षित होतं की मंगळड्या उपसा सिंचन योजनेला जी पस्तीस गावं आणि त्यात आता चोवीस उर्वरित त्या चोवीस गावेसाठी निधी मिळेल आणि मोठा कांगावा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होत होता परंतु या अर्थसंकल्पात त्याला देखील त्या दे ठिकाणी कोही मिळालेलं नसल्यामुळं या अर्थसंकल्पातून काही मिळालं नाही महाराष्ट्रातल्या कित्येक विमानतळाचा त्या ठिकाणी विकास होतो आहे परंतु सोलापूरची चिमणी पाडली सिद्धेश्वर कारखान्याची परंतु सोलापूरच्या विमानतळाला देखील काही तरतूद नाही आणि विमानसेवा होण्याबद्दल देखील वाक्यता नाही त्यामुळं सोलापूर जिल्ह्याला मंगळड्याला पंढरपूरला काहीच मिळालं नाही असं ह्या अर्थसंकल्पनातून आहे आणि कोणतंही काम त्या ठिकाणी पंढरपूर मंगळ आणि सोलापूर जिल्ह्याला झालं आहे असं यातून जाणवत नाही शेतकऱ्यासाठी तर खूप मोठी निराशाच या ठिकाणी आहे कारण दुष्काळजन्य परिस्थिती आहे मंडळं त्या ठिकाणी दुष्काळात जाहीर केलेत परंतु दुष्काळावरती काय उपाययोजना करणार आणि दुष्काळासाठी काय योजना असेल ही देखील या अर्थसंकल्पात सादर केली नाही खरं तर दुष्काळ हा खूप मोठा आहे छावण्या त्या ठिकाणी एकोणीस सालापासून जे त्या ठिकाणी बिलं दिलेली नाही त्याची गोष्ट नाही पुढं चारा छावण्या चालू करणं चारा डेपो चालू करणं दुग्ध व्यवसाय असेल जनावरांसाठी असेल माझ्या शेतकऱ्यांसाठी कोणत्याही बाबतीत त्यामध्ये दिसत नाही आणि निराशाजनक हा शेतकऱ्यांच्यासाठी अर्थसंकल्प आहे गावच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा निधी दिला नाही म्हणजे याही वर्षी त्यांच्या प्रकार सगळ्यात गंभीर बाब अशी आहे की चोवीस गावातल्या सर्व ग्रामस्थांनी कर्नाटकला आम्हाला जाण्यास परवानगी द्या असा मार्ग काढून लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा देखील त्या ठिकाणी एकमुखी केलेला असताना ह्या सरकारला ह्यातून जाग आली नाही ह्या लोकांचा अंत किती पाहायचा आहे आणि आज त्या ठिकाणी ह्या अर्थसंकल्पात कसल्याही बाबतीत तरतूद झाली नसल्यामुळं खऱ्या अर्थानं ती सगळी चोवीस गावची लोकं असंतुषित झालेत याच्यावरती मार्ग काढण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकारच यावं लागेल कारण महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून टेंबू म्हैसाळच्या माध्यमातून अकरा गावांना आता ती एकोणीस गावापर्यंत योजना त्या ठिकाणी काही अंशी सुरुवात झाली आहे तिला देखील विस्तारित करणं गरजेचं आहे परंतु महाविकास आघाडीच्या काळामध्ये कुठल्या ना काही माध्यमातनं त्या ठिकाणी पस्तीस गावापैकी अकरा गावाचा मा प्रश्न गावा मार्गी लागला आहे चोवीस गावाचा जर आपल्याला प्रश्न मार्गी लावायचा असेल तर महाविकास आघाडीचं सरकार आणि शरदचंद्र पवारसाहेबच त्या ठिकाणी आपल्याला पाणी देऊ शकतील